विलासराव देशमुख एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून त्यांची ओळख होती. आपल्या राजकीय जीवनात त्यांनी अनेक पदांवरती काम केलं. हसतमुख चेहरा आणि आलेल्या संकटांना खंबीरपणे तोंड देण्याची वृत्ती त्यांच्यात होती. खरं तर राजकारण म्हटलं की वाद हे आलेच, पण त्यांचा एका व्यक्तीशी वाद होता तरी पण त्यांनी त्या व्यक्तीला आणि त्यांच्या संस्थेला सरकारी मदत केली होती, तेही कुठलाही आकस न ठेवता. कोण होती ती व्यक्ती जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. सत्य साईबाबा हे विविध चमत्कार करण्यात लोकांमध्ये प्रसिद्ध होते. सत्य साईबाबा लातूर जिल्ह्यात येणार होते. लातूर हे विलासराव देशमुख यांच्या मतदारसंघ. सत्य साईबाबांच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समितीने मोठी चळवळ उभारण्याची ठरवली होती. ताणतणावाची परिस्थिती निर्माण झाली. सत्य साईबाबा येण्याआधी दोन दिवस अगोदर लातूर आणि आसपासच्या जिल्ह्यातील समितीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. विलासराव यांच्या उपस्थितीत सत्य साईबाबांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात सत्य साईबाबांनी मोकळ्या हातातून सोन्याची साखळी काढून त्यांना आणि त्यांच्या बंधूंना दिलीपराव देशमुख यांना दिली. ही साखळी प्रकरण चांगलंच गाजलं होतं. यानंतर अगदी काही दिवसांनी महाराष्ट्र शासनाचे नरेंद्र दाभोळकर यांनी पत्र पाठवलं. लढे अंधश्रद्धेचे या पुस्तकाला शासनाचा उत्कृष्ट ग्रंथ निर्मितीचा पुरस्कार मिळाला होता. या संदर्भात ते पत्र होतं आणि या पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांनी मुंबईला यावे यासाठी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना बोलावण्यात आलं होतं. त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळणार होता. नरेंद्र दाभोळकरांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेले. विधानसभेचे अधिवेशन चालू असताना आपले सत्य साईबाबांच्या भेटीला जाणे, त्यांच्या पाया पडणे, रिकाम्या हात हवेत फिरवून त्यांनी आपल्याला दिलेल्या सोन्याच्या साखळीला जादूच्या चिल्लर चमत्काराऐवजी दैवी कृपा प्रसादाचा आविष्कार मानणे आणि याबाबत शांततापूर्ण विरोध नोंदवण्याची इच्छा असलेल्या लातूर जिल्ह्यातील माझ्या सहकाऱ्यांना व आपल्या मतदारांना अधिक अटक करणे या सर्व बाबी उघडपणे अंधश्रद्धेचे समर्थन करणाऱ्या आहेत. अशा वेळी आपल्या हातून पुरस्कार स्वीकारणे म्हणजे पुस्तकात व्यक्त केलेल्या विचारांसोबत प्रतारणा ठरेल असे मला वाटते. या नकारामुळे माझा पुरस्कार रद्द करण्यात आला, त्याबाबत माझी कोणतीही तक्रार नाही. मात्र बुवाबाजी व चमत्कार विरोधी स्पष्ट भूमिका आपण घेतल्या त्यानंतर आपल्या हातून पुरस्कार स्वीकारण्यास मला आनंद होईल. हे पत्र लिहिल्यानंतर विलासराव देशमुख आपल्यावर नाराज होतील दाभोळकरांना ठाऊक होते. काही काळाने महाराष्ट्र शासनाने किमान समान कार्यक्रम जाहीर केला. त्यात एक कलम असं होतं की एक वर्षाच्या आत शोषण करणाऱ्या अंधश्रद्धेच्या विरोधात कायदा करणं. काँग्रेस व राष्ट्रवादीच्या पक्षांच्या आमदारांनीच या कायद्याला कडाडून विरोध केला. विधानसभेत विलासराव देशमुख उपस्थित असून त्यांनी मौन धारण केलं होतं. विलासराव आणि नरेंद्र दाभोळकर यांचे संबंध ताणले गेले. अशातच साधना साप्ताहिकाच्या युरोप महोत्सवासाठी महाराष्ट्र शासनाने एक कोटी रुपये द्यावेत या मागणीसाठी ग प्र प्रधान, सदानंद वर्दे किशोर पवार व दाभोळकर यांनी विलासराव देशमुख यांची भेट घेतली. दाभोळकरांना वाटलं की विलासराव देशमुख हा निधी देणार नाहीत, पण विलासराव देशमुख यांनी हा निधी अगदी हसतमुखाने दिला. अर्थात मंत्रालयातील लाल फितीच्या कारभारामुळे निधी मिळायला थोडा विलंब लागला, पण दाभोळकर आणि त्यांच्या इतर सहकार्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे निधी मिळाला. साधनाच्या हिरक महोत्सवाच्या समारोप कार्यक्रमासाठी तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील पुण्याला आल्या होत्या. दाभोळकरांनी या कार्यक्रमात एक कोटीपैकी एक्कावन्न लाख रुपये मिळाले अशी आठवण मुख्यमंत्र्यांना करून दिली. तेव्हा दाभोळकर म्हणाले, ते बरोबर आहे, साधनाला मिळालेली रक्कम ही पहिल्या टप्प्यातील आहे, दुसरा टप्पा येणं अद्यापही बाकी आहे. या कार्यक्रमानंतर अव्यय दीड महिन्यातच विलासरावांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. परंतु त्यांनी मूळ पत्रावर केलेली एक कोटीची शिफारस आणि राष्ट्रपती महोदयाच्या कार्यक्रमातील संवादाने वृत्तपत्रातील कात्रण या आधारे दाभोळकरांनी पाठपुरवठा करून उरलेली रक्कम साधनाला मिळवून दिली. विलासराव देशमुख यांचा सुसंस्कृतपणा आपल्याला इथे दिसून येतो. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.